MAREGAON WARTA.
साहेब उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा पुनर्वसन केंद्राकडे जाणाऱ्या मार्गावर उड्डाणपूल देणार का? उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा कुपोषित पुनर्वसन केंद्राकडे जाणारा रस्ता अनेक वर्षापासून खड्डेमय झाला आहे, ज्यामुळे रुग्णांना, विशेषतः गर्भवती महिलांना व कुपोषित लहान मुलामुलींना ये जा करताना त्रास होत आहे. या समस्येबद्दल रुग्णालय प्रशासनाकडून वारंवार पाठपुरावा करूनही संबंधित प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही आणि दुरुस्तीचे काम झालेले नाही असे दिसून रुग्णांची गैरसोय. रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वार असलेल्या सुमारे अंदाजे 200 मीटरचा रस्ता खड्ड्यांनी भरलेला आहे, ज्यामुळे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना तिथपर्यंत पोहोचणे अत्यंत कठीण झाले आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हेच कळेनासे झाले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन वरील समस्याचे निराकरण करावे अशी रुग्णांकडून मागणी होत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.